असलं खाऊन दिवस काढावा का मग? हा, असलं ही शिळ तुकडं चुरून द्यायला लागली आज खायला.
कसलं मग काय होतंय त्याला?
हा, काय होतंय म्हणजे खा की तुझ्या तू केसही पडलेले त्यात, म्हणजे असलं खाल्लं तुला बरं वाटेल का?
काय होतंय? टाकून द्यायचं काय मग? मग मीच खाणार आहे. कुठं केस दिसते
हा,
तुम्ही आता उगं माझ्या तोंडाला लागू नका सकाळ सकाळ.
तुझं काय असतं का सारखं? काय एखादी घरात वस्तू आणली की वा वांगाळी जरा तोंडच करून बसतीय. हा, जाऊ दे, मला वाटतं व्हिडिओ काढायचा नाही काढायचा, पण तू तसं गतच कर तशी करते माझी अवस्था तशी, त्यामुळे मला काढावं मजबूर लागतंय बघ.
माझं तोंड नव माझं तोंड तुम्हाला आता वाकडं तिकडं दिसायला.
हा, तुझं मस्त तोंड मस्त चांगलं आहे का, पण एखादी वस्तू आणल्या तुझं तोंड लय वाकडं होतंय.
राहू द्या राहू द्या.
सोनं नाणं घेतल्यावर कशी उड्या मारशील की? हा, कापड चोपडं सोनं कशी ती घेतल्यावर कसं वाटत नाही, वायपट खर्च होतोय घरात.
मारेल की मग, घ्या की.
हा, तेव्हा मात्र बायाला कसं लय भारी वाटतंय, सक्रातीला हिंडल्यावर इकडे तिकडे सगळ्या गावाने. हा,
आता माझं काढूच नका तुम्ही.
मग कोणाचं काढू मग?
उगा तुम्हाला बोललं म्हणून माझं काढून उकरून
बरोबर आहे की.
काय बरोबर आहे
काय घरात एखादं काय आणलं की तोंडच पाडून बसती, तोंडच पाडून बसती. माणसानं घरात एखादी नवीन वस्तू आणली की खुश राहावं लागतंय. हा, आता आम्ही
राहते खुश व्हा.
काय तुझं तुझं हा मध्ये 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 बोलती नाही का?
काय
वाईट प- खर्च केला काय त्यांना? देवघरच आणलंय ना, एवढं मोठं घर बांधलंय हा.
आला हो तुम्ही पण आला का मलाच बोलायला?
मग एवढं मोठं घर आणलंय, देवघर किती मोठं आणलंय, किती छान वाटतंय घरात. हा, शोभा आली घराला.
नशीब घराला शोभा आली म्हणला.
मग
एवढं मोठं घर आहे, घरात देवघर होतं का तुझ्या? हा, लोक पाहुणं रावळं आले बघितली म्हणायची, लोक म्हणायला
नव्हतं काय मग आधी? तर नव्हतं काय?
आधी छोटं होतं, आता मोठं आणलं.
लागली एवढं मोठं एवढं मोठं घर बांधलंय आणि तुमच्या घरात एवढं एवढंच आहे. किती लोक म्हणली? हा, कोण म्हणली म्हणजे पाहुणरावळ म्हणली नाही ती का?
कोण म्हणलं तुम्हाला येऊन म्हणलं काय मला कोण म्हणलं?
कमेंटमध्ये लोक म्हणली तुला, म्हणजे काय पत्र पाठवून म्हणायचं का लोकांनी?
मग तुम्हाला पत्र पाठवलंय काय?
हा, माझ्या तोंडावर बोलली बहीण, एवढं मोठं घर आहे म्हणली, तुझ्या घरात देवघर आहे का म्हणली. हा, घरात देवाचं घर जर चांगलं असेल तर माणसा घरात सुख शांती चांगली, माहित आहे का? तुम्ही देवघराला सुद्धा खर्च करताय म्हणजे अवघड आहे ही. हा, एवढं मोठं चांगलं देवघर आहे, कसलं भारी देवघर आणलंय बघ, काय का किती भारी, किती भारी वाटतंय, किती भारी.
मग देवघर भारीच आहे, कोण काय म्हणलंय काय का?
मग तू का तोंड पाडून बसती मग आणल्यावर चांगलं?
तिला काय घेत नाही ना म्हणून तशी बसली तोंड पाडून सारख्या.
हा, काय घेत नाही, एवढं मोठं तर हाय, आता एवढी मोठी गाडी घेतली ना, अजून काय पाहिजे तुला?
हा,
हा, मग कोणाला घेतली गाडी?
मला घेतली गाडी.
कोणाला घेतली?
जमलंय तुम्हाला चांगलं जमलंय. आता
का तू हिंडणार नाही गाडीवर
मला हिंडवता का तुम्ही?
का? नाही हिंडवला काय झालं
तिथं त्या दिवशी घरी आणताना आणा म्हणलं तर गाडीवर आणलं नाही आणि सांगायला हिंडवे का?
तुला? बसायचं का गाडीवर? तुला सायकल चालवा येत नाही, गाडीवर बसाय निघाली तू.
मी गाडी चालवायची म्हणलं नाही, तुमच्या माग बसायचं म्हणलं.
मग हा बसशील की, तुला कळलं की थांब जरा गाडीवर बसवलं ना, मग तू म्हणशील बाबा हे काय असलं, तेव्हा
सायकल शिकतोय मग इथे गाडी शिकाय तुला.
हम्म बसली मी, राहू दे आता.
कळलं मग. हा. हे बघा मित्रांनो, देवघर आणलंय मी एवढं मोठं मस्त बघ भारी, एवढं मग आईनं पूजा केली.
डोळ देवघराला कोण नाव ठेवत? किती वाजता आणले तरी चांगलं दिसत असते ते.
हम्म मग कशाला तोंड पाडून बसतीस?
तोंड पाडून बसायचा विषय नाही इथं.
बघते मग कशाचा विषय आहे? खर्च केलेला विषय आहे का?
हा,
फुकट येत आहे का मग ती देवघर? हा हे बघा एवढं मोठं भारी आणलंय मी, कसलं भारी दिसतंय एकदम गड किल्ल्यासारखं दिसायला एकदम छान पैकी जुन्या पद्धतीने असल्यामुळे असलं छान देवघर आणलं आणि ह्याला उगं ती तोंड पाडून बसती या.
खूपच विषय.
पूजा केली आहे एवढं मोठं मस्त छान पैकी. इथं सगळं देवांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीमागं बघ बरं. आणि तू काय असतं का तू सारखं? हा खर्च केला खर्च केला होते वायपट केला का सांगतो तुझं होती एकदा. हा
तुम्ही माझ्यापाशी कॅमेरा आणूच नका, जा बरं तिकडं तुम्ही बाहेर जावा.
कुठं जाऊ? वायपट खर्च केला तर कशाला मग सांग की.
आता म्हणताव नाही शिळं खाऊ का शिळं, आता मी केल्यावर ह्याचं काहीतरी बघा तुम्ही कसं नटून नटू खाता.
हं. पण मला सांग तू वायपट खर्च मी कशाला केला?
उगाच उगं घालवलं पैसे.
कशाला
बाहेर बाहेर ती सोफा पण आणलाय.
सोपा आणलाय मग त्याला वायपट खर्च केला काय?
मग मग काय गरज होती का? आतमध्ये होता ना सोफा,
मग बाहेर बसायचं नाही का?
खुर्च्या नाही त्या काय?
चल तुला सांगतो त्याचं काय. चल चल तू पहिला गॅस बंद कर, करून टाक बंद.
आता हे
तुझं लय झालंय जातो आण.
मला ते करायचंय.
तू चल आधी, तुझं सांग तुझं म्हणणं काय. चल हा वायपट खर्च केला त्याचं सांग तुला. चल मध्ये ते गाडीचं काय काढलं पुन्हा म्हणले हा काय तर अजून मध्ये भांडणं होती तुझी कशाची? काय तर आणलं काय तर आणलं वायपट.
मांजर आणलं होतं मांजर.
हा मांजर आणलेला आहे. ये इकडं. हा ह्याचं सांग काय म्हणते ह्याचं?
ह्याचं काय म्हणजे काय काय कशासाठी आहे बघा, अडचण असल्यागत आहे का नाही?
कशी अडचण आहे इथं?
मग
अडचण आहे का सुटसुटीत आहे?
मग आणून ठेवलंय काय ना काय कौतिक.
आता सांग मला, आता उन्हाळा चालू होतोय हा, आपल्याला आदनं मधनं फॅन ही लोक भेटायला येते ती, बरोबर आहे का?
हम्म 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 हम्म
मग आतमध्ये लाईटीचा पंखा नसतो, एक तर लाईट जाते, मध्ये आठ दिवस लाईट नव्हती. मग मला सांग आता, थांब थांब ऐक तरी पुढचं ऐकत ये नाही.
मग उन्हाळा येतोय म्हणून
मग आली पाहुणं रावळ कुठं बसवणार?
आता हे आणले ह्याच्यावरच बसते की खुर्च्यावर, बाहेर खुर्च्यांवर.
नव ही नव्हता कुठं बसवणार होती? हा आणि काय काय लोक प्रतिष्ठित लोक आहेत ती खुर्च्यावर बसते ती कधी?
का बरं नाही ते बसत?
हा त्यांना बरं वाटतं का? आता ही सोफा असल्या बरोबर कसलं भारी वाटतंय जरा नीट बस. हा आता आता उन्हाळ्यातच सांग मला, उन्हाळ्यातच ब चांगलं वाटेल का नाही तर बसायला?
काय टेंगळा येते काय त्यांच्या पुढं?
चांगलं प्रशस्त गॅलरी आहेत, कसली मस्त गॅलरी आहे बघ इथं आहे का? असल्या गॅलरीमध्ये कसं भारी वाटेल का नाही सांग बरं? हा
वय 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 ग माझ्या नवऱ्या, वय ग.
म्हणजे कौतिक करत नाही लेखाचं माझ्या, नुसतं तोंड फुगून बसती लगेच.
हे भारी वाटेल का नाही? कसं वारं वसा इकडून वारं येतं इकडून वारं येतं, इथं मस्त बसा येतंय वाऱ्या कावदानाचं.
हा नटत तर काय थोडी नाही काय.
एक तर लाईट नाही काय नाही इथं. हा सारखं तोंड पाडून बसा, नवीन वस्तू आणली नटायचं राहिलं लांब. हा काय तुझं असते की बाबा असले पटतच नाही आपल्याला बघ. वस्तू आणली की माणसांना नटावं लागतंय. मग काय वायपट खर्च केला का काय? मी जाऊन कुठे दारू बिर पिऊन आलो काय? हा.
आता तेवढंच राहिलंय.
हम्म तेवढं राहिले, तेवढं करायचंय का आता?
मला काय माहिती करायचं का नाही.
हा. ती केल्यावर लय भारी निघेल मग जाळ तुझा. हं. जाळ आणि धूर संगत निघेल, कळलं ना?
पिशवी भरते चालली म्हणते लगेच. हा नाही.
हा, पिशवी भरली कुठं जाती दवा जाऊन कुठं जातील?
बाजारला.
<laughs> आता त्या बाजूला एक सोफा आणायचा, तिकडे इकडे कमी राहिली जागा.
कुठे गेलं चरण तुमचं कुठं आहे तर?
<laughs> हो गेलं चरणात पण पाया असाच खर्च करा मानव घराला, वायपट खर्च करू नका होय.
काय द्यावा.
बरं जाऊ, सोफा आवडला का सांग?
मज वस्तू मज देखणे असते तेव्हा किती पण आणलं तर कमीच असते, आवडतच असते ते आणल्यावर.
हा. ती मांजर सोप बघायला तो तिथनं आहे का बघ काय काय बोलाली म्हणून मला मान्या बघ, मला काय काय बोलायली बघ बघ बघ. तुझाच होती हा, तुला बी आणल्यावर लय नाराज झालती बघ ही.
सगळं काय बघितल्यावर चांगलंच वाटत असते, म्हणून काय घरीच घेऊन यायचं नसते.
हम्म हम्म सोफा चांगला आहे सांग आधी, बसायला वारं उचायला चांगलं वाटतंय ग.
हम्म. ग बसा, मला नका सांगू, तुमचं तुम्हाला माहिती चांगलं वाईट.
हं. जा मग, लय शाने आहे.
बसा तुम्हीच त्याच्यावर.
तर मित्रांनो हे बघा, हे असं सोफा आणलाय मस्तपैकी बसायला. आता ते वाऱ्या कावदारात वारं बिरं आलं म्हणजे कसं जरा भारी वाटतंय बसायला. देवघर तर तुम्ही बघितलं असेल, देवघर तर एकदम छानच आहे. तर योगी काय ही तोंड पाडून बसणारच आहे, तो काय तोंड पाडून बसणारच आहे.
आलं बघ अजून.
पण आमचं देवघर कसं वाटलं सांगा होय. कवडे.